हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज एक कमेंट आलेली, त्या कमेंटवर मला असं वाटलं की व्हिडिओ करावा. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की मंत्र आणि स्तोत्र ह्याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ करा. तर प्रथम मी तुम्हाला मंत्र आणि नामस्मरण ह्याच्यातला फरक सांगते. तर म्हणजे हे सगळ्या <laughs> तुम्हाला कदाचित माहीत असेल, कारण जे कोणी आध्यात्मिक ह्याच्यात आहे त्यांना साधारण सगळ्यांना माहीत असतं. पण मला असं वाटते की मला म्हणजे हे मी काही माझं ज्ञान नाही आहे, मी जे वर्षानुवर्ष नित्य गुरुवाणी वाचते किंवा महाराजांची पुस्तकं वाचते सद्गुरूंची, त्याच्यामधनं जे मला कळतं ते मला असं वाटतं आपण सांगावं. जर अगदी 100रात एखाद्याला जरी फायदा झाला, त्यांना माहीत नसेल तर ते चांगलंच आहे. कारण का नेहमी आध्यात्मिक ह्याच्यात म्हणजे जे करतो आपण ना ते सगळं व्यवस्थित मार्गाने केलेलं असेल तर मग ते फळतं आपल्याला. म्हणून मग मला असं वाटतं की हे सांगावं म्हणून मी सांगते. आता मंत्र हा आहे, हा तुम्हाला एका जागी बसून बोलावा लागतो, मंत्र जे म्हणतो आपण ते. आणि मंत्र म्हणण्यासाठी सुचिरभूत होऊन बोलावं लागतं. त्यात तुम्ही उदबत्ती किंवा निरांजन लावून बसलात आणि बोललात, बसायला आसन घ्यावं लागतं आणि तुम्ही बोललात तर तो लवकर तुम्हाला त्याचं फळ मिळतं. तर मंत्र हा असा म्हणावा लागतो. आणि नामस्मरण जे आहे ते तुम्हाला मागच्या ह्याच्यात तर मी सांगितलंच आहे, ते कधीही कुठेही केव्हाही करू शकता तुम्ही, त्याला काळ वेळ काही कशाचा बंधन नाही आहे. नामस्मरण तुम्ही अगदी स्वयंपाक करताना करू शकता, बाहेर तुम्ही फिरायला गेलाय आणि तिथे तुम्हाला म्हणजे काही शांत आहात तर तेव्हा तुम्ही देवाचं म्हणजे ते काय आणि मोठ्याने बोलायची हे नाही, गरज नाही आहे, ते तुम्ही तुमच्या मनामध्ये करू शकता, ते तिथे करू शकता. बसस्टॉपवर उभं राहिला असेल तर तिथे करू शकता, गाडी चालवत असाल तर तिथे करू शकता, किंवा तुम्ही ट्रेनमधनं जात असाल तर तिथे करू शकता. फक्त मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आंघोळ करताना नामस्मरण करायचं नाही, आणि त्याचं कारणही तुम्हाला मी सांगितलं होतं. तरी परत एकदा मी परत सांगते की जर नवीन सबस्क्रायबर आहेत, त्यांना कोणाला माहीत नसेल, त्यांनी बघितलं नसेल तर त्यांना कळेल या दृष्टीने मी सांगते. नामस्मरण करताना जर आपण आपलं आंघोळ करताना जर आपण नामस्मरण केलं तर त्या देवतेला स्मरून आपण अंगावर पाणी घेतो, म्हणजे त्याचा अभिषेक केल्यासारखा होतो, आपल्याला अभिषेक केल्यासारखा होतो. म्हणून आंघोळ करताना तुम्हाला ज्या नद्यांची नावं माहिती आहेत, गंगा, जमुना, सरस्वती, गोदावरी, जे नद्यांची माहिती आहे, 5 नद्यांची घ्या, किंवा नुसतं जय गंगे हर हर गंगे एवढं म्हटलं तरी चालेल. असं गंगेचं नाव घेऊन तुम्ही आंघोळ करा, त्यावेळेला नामस्मरण करू नका, बाकी तुम्ही कधीही करू शकता. तर नामस्मरण आणि हे मंत्र ह्याच्यामध्ये हा फरक आहे की मंत्र तुम्हाला एका जागी बसून आणि बोलावा लागतो आणि त्यासाठी तुम्हाला तुमची आंघोळ वगैरे करून शुचिर्भूत होऊन बसावं लागतं, देवाजवळ आसन घ्यावं लागतं, आसनावर बसावं लागतं. असं उभं राहून जाता येता फिरता हिंडता तुम्ही कुठेही बोलला तर तसं चालत नाही. त्यामुळे मंत्र हा असा म्हणावा लागतो. नामस्मरण कधीही कुठेही केव्हाही करू शकतो. आणि नामस्मरणात खूप शक्ती आहे, खूप शक्ती आहे. गुरुदेवाने तर खूप खूप काय काय लिहिलं आहे ह्याच्यामध्ये सद्गुरूंनी. मी एक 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 तुम्हाला सांगत जाईन. आणि स्तोत्र म्हणायचं म्हटलं तुम्ही तर स्तोत्रामध्ये कसं असतं की तुम्ही पूजा करताना तुम्हाला किती वेळ आहे, तुम्ही किती वेळ देवासाठी देऊ शकता. किंवा आता बरेच लोक हे असतात ना, म्हणजे प्रत्येकाच्या मागे काही ना काहीतरी व्याप असतात की असं अगदी सकाळी उठून 2 तास पूजा करू शकत नाही. तर तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे, तुम्ही किती वेळ देवाची पूजा करू शकता, स्तोत्र म्हणायला तुम्ही किती वेळ घालवू शकता. स्तोत्र वगैरे पण असं म्हणताना असं नाही झालं पाहिजे की आपल्या देवाजवळ उभं राहतोय, आपल्याला आता 9ला आपल्याला घरातनं निघायचं आहे किंवा दुसरं काम आहे आणि बाई आली आहे किंवा घरात काय झालं आहे आणि आपण देवाजवळ उभं राहिलो आहे आणि भराभरा भराभरा बोलतोय, अर्ध लक्ष बाहेर अर्ध लक्ष आत, असं नाही करून चालत. तुम्हाला ते स्तोत्र म्हणताना सुद्धा अगदी तुमचे 100% देऊन अंतःकरणापासून बोलावं लागतं. त्यामुळे तुम्ही आधी ठरवा की तुम्हाला किती वेळ देऊ शकता तुम्ही आणि त्याप्रमाणे तुम्ही कोणतं स्तोत्र म्हणायचं हे पण ठरवा. आता स्तोत्र म्हणताना तुम्ही हे तर म्हणू शकता, गणपतीचं अथर्वशीर्ष ते तुम्ही कधीही म्हणू शकता, म्हणजे रोज म्हटलं तरी चालतं, मुलांना पण शिकवावं. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की गणपती ही बुद्धीची देवता आहे, विघ्नहर्ता आहे. त्यामुळे आपली, आपल्या घरावरची, आपल्या कुटुंबावरची संकटं दूर होतात आणि त्याची भक्ती तर मी म्हणते रोजच करावी. त्यामुळे तुम्ही अथर्वशीर्ष म्हणू शकता. नंतर हनुमान चालीसा म्हणू शकता. हनुमान चालीसा हे दर शनिवारी 11 वेळा म्हटलं तर त्याचं फळ खूप छान मिळतं, तर तुम्ही हनुमान चालीसा म्हणू शकता. नंतर तुम्ही अजून हे म्हणू शकता, मारुती स्तोत्र म्हणू शकता. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावला की हनुमान स्तोत्र म्हणू शकता. आता तुम्हाला ह्यातली एक मजा सांगते. आम्ही शाळेमध्ये, म्हणजे मी शाळेमध्ये होते त्यावेळेला, म्हणजे ती जवळजवळ 55 वगैरे वर्षापूर्वीची गोष्ट असेल. तर त्यावेळेला आम्हाला ना दर शनिवारी आम्हाला शाळेमध्ये त्यावेळेला असं स्तोत्र वगैरे सगळं पठण करून घ्यायचे किंवा बोलून घ्यायचे. आता शनिवारी मारुती स्तोत्र म्हणून घ्यायचे आणि त्यावेळेला ते आम्हाला शिकवलेलं शाळेमध्ये मारुती स्तोत्र, ते अजूनही माझं इतकं पाठ आहे की मला अजिबात न विसरता मी म्हणजे पुस्तकात न बघता मी म्हणू शकते. एवढं माझं ते म्हणजे ठसलंय असं मनावर. म्हणून मी म्हणते की सुरुवातीला कोणतंही स्तोत्र म्हणताना, काही करताना तुम्ही पुस्तक घ्या त्याचं आणि ते बघून म्हणा, कारण कुठेही शब्द चुकता कामा नये. शब्द चुकले की त्याचा अर्थ वेगळा होतो आणि ते बघून म्हणा. आणि नंतर तुमचा एकदा पाठ झालं की तुम्ही काही तुम्ही पूजा करताय किंवा काही हे करताय तर तुम्ही म्हणू शकता. म्हणजे तुमचं हनुमान चालीसा म्हणू शकता. तसंच रामरक्षा मुलांना शिकवावी, रामरक्षा रोज संध्याकाळी बोलावी किंवा श्रीसुक्त आहे. आता श्रीसुक्त प्रत्येकाला बोलायला जमेल नाही जमेल, तर नाहीतर मग एक ह्याच्यामध्ये लावून ठेवावं, मोबाईलमध्ये तर असतं श्रीसुक्त वगैरे, ते पण लावून ठेवावं. तर तुम्ही असं करू शकता, कारण तुमच्याजवळ किती वेळ आहे हे तुम्हाला ठरवायला पाहिजे की ते आता मी सांगितलं की हे स्तोत्र ते स्तोत्र, तर तुम्ही तुम्हाला नाही म्हणजे तेवढा वेळ जर नसेल तर तुम्ही म्हणाल की काय एवढा वेळ कुठून आणणार वगैरे, तर तुमच्या मनाने तुम्ही ठरवू शकता. आणि गुरुदेवानी सद्गुरूंनी एक हे पण सांगितलेलं आहे की तुम्ही पूजा करायला बसता तर तुमचं तुम्ही मनाशी ठरवा की मी पूजा अर्धा तास करणार आहे, एक तास करणार आहे, म्हणजे तुम्हाला किती वेळ आहे त्याप्रमाणे तुम्ही ठरवा. आणि तो जो वेळ आहे त्या वेळात म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे की अर्धा तास तुम्ही पूजेसाठी बसताय आणि मग पूजेला बसल्यावर अरे पाणी राहिलं घ्यायचं, अरे नैवेद्याला काही घेतलं नाही आपण ते घ्यायचं राहिलं, फुलं आणायची राहिली, मग सारखं उठा बसा उठा बसा ह्याच्यात खूप वेळ जातो. आणि मग एवढं करून अर्धा तासात म्हणजे ती पूजा आपली एक 10-15 मिनिटात आपण पटापटा पटापटा करून टाकतो. तसं नाही करायचं. तर तुम्ही काय करा की सगळ्या तुम्हाला जे सामग्री लागणार आहे, काही तुम्ही अष्टगंध घेणार आहात, हळद कुंकू घेणार आहात, फुलं आहे, नंतर तुम्ही नैवेद्याला काय ठेवणार आहात, नंतर तुम्ही कापूर म्हणजे आरती करताना कापूर जाळणार आहात का, तर कापुराची डबी असेल ती, नंतर एक साजूक तुपाचा म्हणजे दिवा आणि एक तेलाचा दिवा. हे साजूक तुपाचा दिवा नेहमी लावावा, गुरुदेवानी सांगितलंय. एक वेळ खाण्यात थोडंसं कमी असलं तरी चालेल, पण साजूक तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ देवाजवळ लावा. आणि जर तुमच्या घरात काही म्हणजे हे असतील, म्हणजे असं प्रॉब्लेम असतील तर ते साजूक तुपाचा दिवा लावून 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 हळूहळू तुमचं घर सगळं शांत आणि सगळं व्यवस्थित व्हायला सुरुवात होते. त्यामुळे गुरुदेवांनी अगदी निक्षून सांगितलंय, एक वेळ जेवणात तुम्ही थोडं कमी घ्या पण साजूक तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ लावा. तर हे जे तुम्ही करणार आहात हे सगळं एकत्र गोळा करून मग पूजेला बसावं, म्हणजे आपलं सगळं लक्ष त्या देवाकडे असतं. अंतःकरणापासून पूजा होते. अंतःकरणापासून तुम्ही जे करत असाल ना ते सगळं देवाला मान्य होतं. आता त्याच्यामध्ये मी एक तुम्हाला हे सांगते की गुरुदेवानीच म्हणजे त्यांच्या नगरला जे हे आहे दत्त देवस्थान आहे तिथे ते एक सेवेकरी होता. तर म्हणजे तुम्ही गुरुदेव काय म्हणतात की तुम्ही जर अंतःकरणपूर्वक साधना करत असाल, एखादं काही म्हणत असाल तर ते देवाला सुद्धा मान्य असतं. तर एक ह्याच्यात रावसाहेब नावाचा एक अज्ञानी, म्हणजे त्याला जास्त ज्ञान नव्हतं, असा एक माणूस तिथे काम करायला होता दत्त मंदिरात. तर तो त्याची सगळी कामं झाली ना की तो अज्ञानी होता, त्याला एवढं असं लिहिता वाचता येत नव्हतं किंवा म्हणताना पण शब्द असे म्हणजे काही असतील तर ते जोडाक्षरं वगैरे त्याला नीट म्हणता येत नव्हती, पण त्याचा भाव खूप चांगला होता, म्हणजे अंतःकरणापासून तो करत होता. तर तो सर्व कामे त्याची आटपून झाली की तो ज्ञानेश्वराचे अभंग म्हणत एका कोपऱ्यात बसून राहायचा. म्हणजे सगळे देवस्थानातली काही कामं असतील ती करून झाली की तो अभंग म्हणत बसायचा. तर एकदा तो अभंग म्हणत असताना सद्गुरू म्हणजे महाराज तिकडनं जात होते. त्यावेळेला तो एक तल्लीन होऊन अगदी एक चित्तानी अभंग म्हणत होता आणि तो काय म्हणत होता, देवाची या द्वारी उभा शेणभरी, क्षणभरी आहे, तर तो म्हणत होता शेणभरी, तर तेने मुक्तीचारी साधियेला. तर हे जेव्हा गुरुदेवाने ऐकलं, सद्गुरूंनी ऐकलं, तेव्हा सद्गुरू त्याला म्हणाले, अरे अभंग असा नाही म्हणायचा. सद्गुरूंनी सांगितलं तर ते क्षणभरी नाही तर क्षणभरी आहे, तू क्षणभरी म्हण. त्याच्याकडनं दोनदा तीनदा म्हणून घेतलं, पण परत तो त्याचे इतकी त्याच्या ह्याला सवय झाली होती, देवाची या द्वारी उभा क्षणभरी, क्षणभरीच म्हणायचा तो, क्षणभरी. तर मग सद्गुरूंनी त्याला सांगितलं, पण त्याला काय ते बोलता येईना. शेवटी त्यांनी सांगितलं, तो भोळा बाबडा जीव होता, तर त्यांनी सांगितलं, मी मन लावून अभंग म्हणतो, पण मला ना बाबा जसं येतं ना तसं मी म्हणतो, मला हे नाही येत, मला जसं येतं तसं मी म्हणतो. म्हणजे आता सद्गुरूंनी सांगितलं की सांगण्याचा हेतू एवढाच आहे की तो भोळा भाबडा जीव होता, भोळा भाबडा भाव होता, तो देवाला मान्य असतो. म्हणजे तुम्ही जे मनापासून करता, अंतःकरणापासून करता, अगदी तल्लीन होऊन करता, मग ते चूक जरी असेल तर देवाला कळतं, म्हणजे की हा माणूस अज्ञानी आहे, हा म्हणजे शिकलेला नाही आहे, तर ह्याला हे बोलता येत नाही आहे, पण तो त्याचे भाव आपल्यापर्यंत पोचवतोय. तर त्यामुळे तो देवाची या दारी उभा क्षणभरी म्हणण्याच्या ऐवजी देवाची या दारी द्वारी उभा शेणभरी असं म्हणत होता, पण ते देवाला मान्य होतं. म्हणजे ह्याचा हेतू, हे सांगण्याचा हेतू एवढाच आहे की जर तुम्ही तुमचं सर्वस्व अंतःकरणापासून जर देवाला दिलं तर ते देवाला मान्य असतं आणि ते तसं तुम्हाला देता आलं पाहिजे. त्यामुळे स्तोत्र कोणती म्हणावी काय हे काही हे नाही आहे, पण तुम्ही जे काही काम जे काय बोलता किंवा जे काय तुम्ही ठरवले बोलायचं, उगाचच आपलं ह्यांनी हे सांगितलं त्यांनी ते सांगितलं म्हणून असं सगळं बोलत बसण्यापेक्षा तुम्हाला किती वेळ आहे, तुम्ही किती बोलणार आहात हे तुमचं तुम्ही ठरवा आणि तुम्ही अगदी प्रामाणिकपणे ते नित्य नियमाने करा, त्याच्यात खंड पडून देऊ नका. तर ही जी तुमची भक्ती आहे ती देवापर्यंत पोचते आणि ती तुम्हाला फळते. त्यामुळे असं काही हे नाही की आपण कोणतं स्तोत्र म्हणावं, काय म्हणावं, पण त्याच्यात मी एक हे सांगेन. असंच मला एकदा यूट्यूब बघता बघता एक काका आहेत, तर त्यांचं असं मी व्हिडिओ बघायची, तर त्यांनी सांगितलं आपल्या घरात काही प्रॉब्लेम असतील, काही हे असतं, तर कुंजिका स्तोत्र म्हणजे यूट्यूबवर मिळेल तुम्हाला, तर हे कुंजिका स्तोत्र तुम्ही म्हणा, ते खूप प्रभावी आहे, प्रभावी आहे. त्यात मंत्र आहेत, सगळं आहे, पण हे म्हणताना कुठेही चुकू नका. सुरुवातीला तुम्ही बघून म्हणा आणि नंतर पाठ झाल्यावर तुम्ही असं म्हणू शकता. पण शक्यतो गुरुदेवांनी सद्गुरूंनी हे सांगितलं, कोणतंही स्तोत्र म्हणताना किंवा काही म्हणताना नेहमी पुस्तक समोर ठेवा, म्हणजे त्याचे शब्द चुकता कामा नये. शब्द चुकले की अर्थ वेगळा होतो. म्हणजे जर अज्ञानी आहे तो, तर त्यांनी त्याचे शब्द चुकत होते, पण ते देवाला मान्य होते, कारण तो अज्ञानी आहे, त्याला लिहिता वाचता येत नाही आहे. पण आपल्याला सगळ्यांना लिहिता वाचता येतं, तर आपल्या हातून चुका होऊ नयेत म्हणून सद्गुरूंनी हेच सांगितलं की नेहमी पुस्तक डोळ्यासमोर ठेवून बोला. तर तुम्हाला जर कोणाला शक्य असेल तर कुंजिका स्तोत्र तुम्ही म्हणा, हे एक प्रभावी स्तोत्र आहे. आणि गुरुदेव म्हणतात, सद्गुरू म्हणतात, नामस्मरणामुळे दोन्ही कुळांचा उद्धार होतो. म्हणजे आपला आई वडिलांचं तसंच पतीचं आणि पत्नीचं हे दोन्ही कुळांचा उद्धार होतो आणि नुसत्या नामस्मरणाने हा होऊ शकतो. आणि नामस्मरणाने मिळणारा जो आनंद आहे तो शाश्वत आहे, शाश्वत असा आनंद असतो. त्यामुळे नामस्मरण नेहमीच करावं. आता कोणते स्तोत्र म्हणायचे हे ज्याचं त्यांनी ठरवायचं किंवा कोणी म्हणू शकतं काय वगैरे, पण म्हणजे मी तुम्हाला हे मंत्र आणि नामस्मरण ह्याच्यात फरक सांगितला. नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. तसंच कोणतं जर तुम्हाला अगदीच काही शक्य नसेल तर तुम्ही गणपती स्तोत्र किंवा गणपतीचं अथर्वशीर्ष हे तुम्ही रोजच्या रोज म्हणू शकता आणि दर शनिवारी हनुमान चालिसा म्हणू शकता. जसं मी म्हटलं तुम्हाला की मी शाळेत असताना आमच्या दर शनिवारी आमच्याकडनं मारुती स्तोत्र म्हणून घ्यायचे आणि ते इतकं आम्ही म्हटलेलं आहे लहानपणापासून, त्यामुळे अगदी लहानपणापासून माझं तोंडपाठ आहे. त्यामुळे ते रोज संध्याकाळी तुम्ही म्हणू शकता. असे तुम्हाला जे वेळ असेल त्याप्रमाणे जे म्हणता येतील ती सगळी स्तोत्र म्हणा, पण जे पण काही कराल ते अंतःकरणपूर्वक मनापासून करा, करायचं म्हणून करू नका. देवाला सगळं अंतःकरणापासून जेवढं तुम्ही कराल ना तेवढं देवाला फळतं आणि तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येतो. कसं वाटतंय तुम्हाला? धन्यवाद.